कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज हे सध्या आता प्रचारामध्ये वेग नाहीत. त्याचबरोबर सगळ्यांच्या महायुतीचाही प्रचाराचा वेग वाढलेला आहे. कोल्हापुरातील छत्रपती शाहू महाराजांच्याबद्दल आदर एक वेगळा आहे, परंतु त्यांनी राजकारणात उतरू नये असंही सगळ्यांचं म्हणणं होतं. आपल्यावर बोलण्यासाठी आहेत राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर. काय सांगाल राजेश्रीबद्दल?
नाही, एक लक्षात घ्या, आज गादीचा मान राखा म्हणण्याची वेळ का यावी? यापूर्वी गादीचा मान कोणी राखलाय? यापूर्वी संभाजीराजेंना शिवसेना भाजप NDAनं राज्यसभेवर खासदार म्हणून घेतलं. आज कोल्हापुरामधल्या एक काँग्रेसचा नेता मसिहा समजतो, कोल्हापुरात सगळं मीच केलं असं त्याला वाटतं. या नेत्यानं स्वतःच्या गळ्यातली उमेदवारीची माळ दुसऱ्याच्या गळ्यात टाकायची या हेतूनं महाराजांना उमेदवारी दिली आणि खऱ्या अर्थानं आज उमेदवारी दिली, निवडणूक लागली, आरोप प्रत्यारोप होत आहेत. कोण निवडणूक जिंकल पडेल त्यापेक्षा आज महायुतीचं सगळीकडं वातावरण चांगलं आहे, महायुती जिंकणारच. मग अशा वेळेला गादीचा अपमान करण्याऐवजी त्यांनी जर महाआघाडीनं महाराजांना जर राज्यसभेवर घेतलं असतं तर निश्चितपणे बरं झालं असतं. आणि म्हणून आज तुम्हाला गादीची आठवण येते, तुम्ही याच्यापूर्वी किती गादीबरोबर काम केले, किती प्रामाणिक राहिलेला आहात, हे माझा काँग्रेसच्या नेत्यांना या ठिकाणी सवाल आहे.
कोल्हापुरात एक पोस्ट व्हायरल होते की गादीला महत्त्व आहे म्हणून जो मोदींना तर भीती वाटायला लागली महायुतीला, म्हणून मोदींची सभा लावली जाते.
एक लक्षात घ्या, मोदीजी गेले 10 वर्ष एक यशस्वी पंतप्रधान म्हणून या देशावर राज्य करतायत. गेल्या 5 वर्षामधले प्रामुख्यानं 2 निर्णय, एक राम मंदिराची प्रतिष्ठापना असेल, 370 कलम हटवणे असेल आणि यासह विविध कायदे बनवणं असेल. या सगळ्या गोष्टीमध्ये शिवसेना, भाजप आणि महायुतीचे खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने होते की नव्हते? होते. मग हा कायदा करायला ज्यावेळी ते होते त्यावेळेला मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम केलेलं आहे. त्यावेळी मोदीजी या ठिकाणी येत आहेत म्हणजे कशासाठी येत आहेत? त्यांच्या सहकार्यांना बळ देण्यासाठी येत आहेत. आणि मग उगीच काहीतरी वातावरण करायचं. मोदीजींचे जे कायदे करत असताना हे 2 खासदार असताना हे निश्चितपणे त्यांचे विश्वासू सहकारी आहेत. आणि मग या ठिकाणी ते निवडणुकीला उभारलेले असताना एक रीत आहे प्रचाराची, यासाठी वेगळं वातावरण करायचं, लोकांमध्ये संभ्रम पसरवायचा. आता त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्यामुळं अशा प्रकारचे बेछूट आरोप केले जातात. मी त्यांना विनंती करतो की अशा पद्धतीचे आरोप करणे थांबवा, लोकांचं या ठिकाणी संभ्रम करणं, मतदारांमध्ये संभ्रम पसरवणं आपण थांबवावं.
हे होते राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं महायुतीचे उमेदवार कोणत्याही परिस्थितीत विजयी होतील. मोदींची सभा म्हणजे त्यांचे सहकाऱ्यांचे हात बळकट करण्यासाठी ती मोदींची सभा होत आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.